लहानपण असलं तरी अ, मला ह्याच्याशीच लग्न करायचंय असं लहानपणापासून तिने स्वप्न बघितलेली आहेत राजवीरबद्दल आणि आता ती परत त्याच्या आयुष्यात आली आहे.
हां.
मला कळलं की ह्या सीरियलमध्ये मी अ, येते, तर मी त्याला क सांगितलं नाही, म्हटलं जाऊन सरप्राईज देऊया. तर तोच आलेला त्या दिवशी मेकअप रूममध्ये, "अरे तू आहेस, वॉव!" राजवीर माझा खूप चांगला म्हणजे अ, अजिंक्य माझा चांगला मित्र आहे. बाकी सगळ्यांची आता ओळख अ, झालेलीच आहे. सगळे छान आहेत, सेटवर पण एकदम मस्त वातावरण आहे.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे Abol Pritichi Ajab Kahani या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे सई कल्याणकर. सई, कशी आहेस?
मस्त मजेत.
बरं सई, सोनी मराठीवरची ही तुझी दुसरी मालिका आहे. तुझा लुक सुद्धा खूप छान आहे. तर सगळ्यात आधी तुझ्या लुकबद्दल सांग.
Thank you. अ, आधीच्या ज्या माझ्या मालिका होत्या त्याच्यामध्ये एवढा डॅशिंग लूक नव्हता. सो अ, ऑब्व्हियसली मी ह्या लूकबद्दल हॅपीच आहे, की एवढा अ, स्टाईली स्टायलो लूक आहे. तर अ, एकदम मिनी स्कर्ट आणि जॅकेट आणि क्रॉप टॉप वगैरे असं खूप अ, मेहनत घेतली आमच्या क्रिएटिव्ह आणि अ, ड्रेस आमची ताई आहे तिने. सो अ, मला आवडला आहे लूक.
बरं सई, आम्हाला एवढं माहिती आहे की तू राजवीरची फ्रेंड म्हणून वगैरे दिसणार आहेस, पण तू तुझ्या भूमिकेविषयी प्रेक्षकांना काय सांगशील? या मालिकेत तू त्यांना कोणत्या वेगळ्या रूपात पाहायला मिळणार आहेस?
राजवीरची लहानपणीची मैत्रीण आहे मी आणि अ, असतं ना लहानपणी आपल्याला असं वाटतं, की एखाद्या मुलाबद्दल म्हणजे लहानपण असलं तरी अ, मला ह्याच्याशीच लग्न करायचंय असं लहानपणापासून तिने स्वप्न बघितलेली आहेत राजवीरबद्दल आणि आता ती परत त्याच्या आयुष्यात आली आहे आणि अ, त्याच्या आयुष्यात एक मस्त वादळ घेऊन आली आहे आणि बघा आता काय मजा येणार आहे ती.
हां. तुझ्या येण्याने मयुरी आणि राजवीरमध्ये दुरावा निर्माण होणार आहे का, असा प्रश्न प्रेक्षकांमध्ये, तर त्याविषयी काय सांगशील?
मला दुरावा निर्माण करायचाच आहे. मी त्याच्यासाठीच आलेली आहे. <chuckles>
पण सई, सोनीवरची तुझी दुसरी मालिका आहे. आधीची मालिका सुद्धा खूप छान होती, प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद होता आणि आत्ताची ही मालिका तर खूप छान सुरू आहे, त्यामुळे घरी आल्यासारखं वाटतंय का पुन्हा त्याच वाहिनीवर?
हो, अ, सोनी मराठीवर मला आवडतं काम करायला. कारण ऑब्व्हियसली सोनी. <chuckles> सो अ, आधीचं पण माझं कॅरेक्टर खूप छान होतं. ती मालिका पण खूप सुंदर होती. कास्टिंग चांगलं होतं त्या मालिकेचं आणि या मालिकेतसुद्धा राजवीर माझा खूप चांगला म्हणजे अ, अजिंक्य माझा चांगला मित्र आहे. बाकी सगळ्यांची आता ओळख अ, झालेलीच आहे. सगळे छान आहेत. सेटवर पण एकदम मस्त वातावरण आहे. सगळे एकत्र जेवायला बसतात. तर अ, ऑब्व्हियसली घरी आल्याचं फीलिंग आहे आणि मला इथे काम करायला पण खूप आवडतंय.
तू म्हणालीस की अजिंक्य तुझा मित्र आहे, त्यामुळे आपलाच मित्र आपला को ॲक्टर असणार आहे, तेव्हा एक कम्फर्ट कम्फर्ट झोन जाणवला होता का, किंवा काय एक्साइटमेंट होती की इतके चांगले को ॲक्टर्स आहेत?
अजिंक्यबरोबर जवळ-जवळ चार वर्षापूर्वी मी एक सीरियल केली होती. सो तेव्हा आमचं अ, छान बॉन्डिंग झालं होतं. तेव्हा पण मी त्याच्या अपोझिटच अ, होते अ, थोडे दिवसांसाठी.
तर अ, जेव्हा मला कळलं की ह्या सीरियलमध्ये मी अ, येते, तर मी त्याला क सांगितलं नाही, म्हटलं जाऊन सरप्राईज देऊया. तर तोच आलेला त्या दिवशी मेकअप रूममध्ये, "अरे तू आहेस, वॉव मस्त." तर अ, छान वाटतंय म्हणजे ऑब्व्हियसली आमचं बॉन्डिंग तर आहे, तर फ्रेंड्स तर आहोत आणि आता काम पण एकत्र करतोय, तर छान वाटतंय.
Thank you so much Sai, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण नवीन एंट्री आहे मालिकेत, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
या मालिकेवर तुम्ही आत्तापर्यंत जसं प्रेम दिलेलं आहे, तसंच आता माझी एंट्री झाल्यावर सुद्धा बघा, तुम्हाला नक्की नक्की खूप मजा येणार आहे. Thank you so much.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.